महात्मा गांधी चौकी पोलिसांची कारवाई. सुगंधी तंबाखू गुटख्याचा 18 लाखाचा साठा जप्त. सुगंधी तंबाखूसह गुटखा पान मसाल्याच्या विक्रीस राज्यात प्रतिबंध असतानाही कर्नाटकामधून माल आणून तो विक्रीच्या तयारीत असलेल्या आंतरराज्य टोळी महात्मा गांधी चौकी पोलिसांच्या पथकाने जेरबंद केलेली आहे. त्यांच्याकडून तब्बल 17,95,844 रुपयाचा साठा जप्त करण्यात आलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की महात्मा गांधी चौकी पोलिसांचे पथक गस्तीवर असताना मुख्तार मुजावर, राहणार बिसूर, तालुका मिरज याला ताब्यात घेतले असता त्याची तपासणी केल्यानंतर त्याच्याजवळ 82,600 रुपयाचा सुगंधी तंबाखूचा साठा आढळून आला. त्याची चौकशी केली असता त्याने हा माल कर्नाटकमधून आणल्याचे आणि सांगली जिल्ह्यातील अनेक पान दुकानदारांना तो चढ्या दराने विकणार असल्याचेही त्याने यावेळी सांगितले. यावेळी उमेश शंकर पाटील, कुडची, तालुका अथणी, सलीम गुरुसाब आवरटी, राहणार शाहूनगर बेळगाव, नय्यूम दिलावर शेख, राहणार गणेशनगर आटपाडी आणि भरतेश सिद्धराम कुडचे, राहणार वेताळ मंदिराजवळ नदीवेस मिरज असे पोलिसांनी कारवाई केलेल्या संशयितांची नावे असून या टोळीची पाळेमुळे खणून काढण्यासाठी महात्मा गांधी चौकी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांनी 3 पथके तयार करून कर्नाटकामध्ये रवाना केलेली आहेत. यात वितरण, विक्री आणि साठा याची साखळीच उघड झाली. त्यानंतर पोलिसांनी मुख्तार मुजावर यांच्याकडून 82,600, नयूम शेख यांच्याकडून 10,18,544, भरतेश कुडचे याच्याकडून 6,94,700 तर 17,95,844 रुपये किमतीचा एकूण सुगंधी तंबाखू, गुटखा आणि पान मसाल्याचा साठा जप्त केलेला आहे. कर्नाटकातून जिल्ह्यात तस्करी होत असल्याची चर्चा असताना यावर कारवाई होत नव्हती. मात्र महात्मा गांधी पोलिसांची आंतरराष्ट्रीय टोळीला कर्नाटकामधून जेरबंद करत नशामुक्त अभियानाच्या कारवाईतील सातत्य ठेवून ही कारवाई केलेली आहे. त्यांच्या या कारवाईचे सर्वत्र कौतुक होताना दिसून येत आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, संदीप गुरव, सचिन कुंभार, अभिजित धनगर, अभिजित पाटील, सर्जेराव पवार, राहुल क्षीरसागर, बसवराज कंदगोळ, विनोद चव्हाण, राजेंद्र हारगे आदींच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथकाने सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित असलेली सुगंधी तंबाखू, पान मसाला, गुटखा इत्यादी वर मोठी कारवाई करीत सदर तस्करीमध्ये वितरण, वाहतूक व निर्मिती करणाऱ्या टोळीला जेरबंद करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने कारवाई करीत मिरज येथे प्रतिबंधित गुटखा, तंबाखू, पान मसाला विक्री करण्यासाठी आलेला इसम मुख्तार महबूब मुजावर यास अटक करून त्याच्याकडून प्रतिबंधित तंबाखू व गुटखा मालाचा मोठा साठा जप्त केला होता. सदर कारवाईनंतर पुढील तपासामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने कर्नाटक राज्यामध्ये तीन वेगवेगळी पथके रवाना करीत सदर गुन्ह्यातील निर्मिती करणारे व मोठा साठा वितरण महाराष्ट्रामध्ये करणाऱ्या इसमांना ताब्यात घेतले आहे. यामध्ये सलीम गुरुसाब आवटे, राहणार शाहूनगर, बेळगाव, कर्नाटक हे निर्मिती करणाऱ्या आरोपीस अटक करून या गुन्ह्यातील उमेश शंकर पाटील, राहणार कुडची, अथणी हा यांना साठा करून मिरज, सांगली जिल्हा इथे वितरण करत असल्याने त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. गुन्ह्यामध्ये तसेच आटपाडी येथील नयूम दिलावर शेख व मिरज शहरातील भरतेश सिद्धराम कुडचे यांना देखील या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये मुख्तार महबूब मुजावर यांच्याकडे 82,600 रुपयाचा, नयूम दिलावर शेख यांच्याकडे 10,18,000 रुपये किमतीचा व भरतेश सिद्धराम कुडचे यांच्याकडे साधारण 6,94,000 इत्यादीचा असा मिळून एकूण 17,95,844 रुपयाचा प्रतिबंधित तंबाखू, पान मसाला, गुटखा व वाहन असा मुद्देमाल महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने पकडलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, पोलीस कॉन्स्टेबल सचिन कुंभार, अभिजित धनगर, अभिजित पाटील, राहुल क्षीरसागर, नाना चंदन शिवे आदी व इतर सर्व पथकाने कारवाई करत मोठ्या स्वरूपात ही वितरण व निर्मिती, वाहतूक करणाऱ्या टोळीला जेरबंद करून कारवाई केलेली आहे. यापुढे देखील अशा प्रकारच्या नशा किंवा इतर अवैध कारवाई अनुषंगाने मोठ्या कारवाई आम्ही करणार आहोत. तसेच मी नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारची कुठली माहिती उपलब्ध असल्यास आपण महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे सदर माहिती आम्हास देऊन आम्हाला सहकार्य करावे. जय हिंद.